पुढची बातमी पाहूयात. मुंबईतून मोठ्या संख्येनं गणेश भक्त आता कोकणामध्ये आलेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी यावर्षी 5000 जादा बसेस सोडण्यात आल्यात. रत्नागिरी जिल्ह्यातच 2500पेक्षा जादा बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. याचाच आढावा घेतलाय ड्रोनच्या माध्यमातून आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांनी.
गणेशोत्सवाला काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि कोकणामध्ये चाकरमानी मोठ्या संख्येने गणेशोत्सवासाठी दाखल झालेले आहेत. एसटीने प्रवासाला सर्वात जास्त चाकरमान्यांनी पसंती दिलेली आहे. मी आता सध्या आहे चिपळूण बस स्टँड परिसरामध्ये आहे. ही ड्रोन दृश्य आपल्याला दाखवतोय. सध्या या बसेस आहेत या चिपळूणमध्ये चाकरमान्यांना सोडून या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबई, ठाणे, नालासोपारा या ठिकाणाहून एकूण 2930 बसगाड्या सोडण्यात आल्या असून बस दाखल होतील अशी प्रशासनाकडून माहिती मिळते. एसटीमध्ये शासनाने ज्येष्ठ नागरिक व महिलांना 50% सवलत तर वृद्धांना मोफत प्रवासाची सुविधा दिल्यानं चाकरमान्यांनी एसटीला सर्वात जास्त पसंती दिली आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात जाण्यासाठी एसटी जात असल्याने प्रवाशांना मुंबईतून थेट आपल्या गावात पोचता येतं, याचा मोठा लाभ चाकरमान्यांना होत आहे. गणेशोत्सवात एसटीला मोठा नफा दरवर्षी प्राप्त होत असतो. रत्नागिरीत दाखल झालेल्या गाड्या पुन्हा परतीच्या प्रवासाला जाणार असून त्यामधून मोठा नफा महामंडळाला होणार आहे. काही बसेस आज संध्याकाळी सुद्धा दाखल होणार आहेत तर काही सकाळपर्यंत पोहोचतील आणि इथून पुढे 5 दिवस कोकणामध्ये मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा होईल आणि जी गावं आहेत ही गजबजलेली आपल्याला पाहायला मिळतील. रवींद्र कोकाटे, जय महाराष्ट्र, रत्नागिरी.